आज नांदेडमध्ये या ठिकाणी आमदार श्रीजया चव्हाण, त्याचबरोबरीने आमचे नवनिर्वाचित शहराचे अध्यक्ष राजूरकरजी, त्याचबरोबरीने प्रवीण सालेजी, त्याचबरोबरीने हंबर्डेजी, त्याचबरोबरीने आणखीन सगळे मान्यवर, हे सगळेजण सिंदूर रॅलीमध्ये उपस्थित होते. जोरदार पाऊस चालू होता, पण त्या पावसामध्ये कुणी थांबलं नाही आणि ते चालत अतिशय चांगल्या पद्धतीने सिंदूर यात्रा झाली, ज्यामध्ये लोकांचा सहभाग होता, महिलांचा सहभाग हा लक्षणीय होता. एका ठिकाणी देशाच्या सैनिकांना त्या ठिकाणी त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी भर पावसामध्ये सुद्धा कुणी नांदेडकर थांबला नाही, तो चालत राहिला आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या वीर सैनिकांना त्यांच्या शौर्याला सलाम केला. खरं तर भारतीय स्त्रीच्या अस्तित्वावरती जो झालेला हल्ला होता त्याला पूर्णपणे रूप देण्याचं काम, त्याला त्याचा बदला घेण्याचं काम हे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून झालंय आणि ऑपरेशन सिंदूर तितकंच.